पडलेले जे प्रश्न की नेमकं देवाने आपल्याला सद्बुद्धी देऊन जो काय हा मार्ग दाखवला, यात आपलं नेमकं ध्येय तरी काय आहे किंवा का म्हणून आपला जन्म झाला असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला त्या दिवशी मिळाली ज्या दिवशी दिग्पाल दादांनी मी ही भूमिका करतोय त्या भूमिकेची जबाबदारी माझ्यावर सोपवली. आणि अर्थात छत्रपती संभाजी महाराज आपले दैवत आहेत, त्यांची ही भूमिका करताना ते एवढं सोपं नाही. म्हणजे मीच नव्हे तर जगातल्या कुठल्याही कलाकाराला त्याचं दडपण येईल आणि कारण की ती ती जबाबदारी आपल्याला पाळायची असते. तुमची वाक्यरचना असेल, तुमचे शब्द असतील, तुमचे हावभाव असतील, या सगळ्या गोष्टींना जपून आपल्याला तो अभिनय करायचा असतो. पण माझ्या सुदैवाने दिग्पाल लांजेकरांसारखे दिग्दर्शक आम्हाला लाभले, ज्यांचा स्वतःचा इतिहासावर एवढा दांडगा अभ्यास आहे आणि वेगवेगळ्या परीने आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत शिरण्यासाठी किंवा तो प्रयत्न करण्यासाठी आम्ही जी काही मेहनत घेतली, म्हणजे शारीरिक ट्रान्सफॉर्मेशन आपण ज्याला म्हणतो, घोडसवारी असेल, तलवारबाजी असेल, दानपट्टा चालवायचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी करताना सगळ्यात महत्त्वाचं जे आमच्यासाठी होतं ते म्हणजे मानसिकरित्या छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी तयार होणं. कितीही केलं तरी आपण शेवटी एक सर्वसामान्य माणूस आहोत, सर्वसामान्य कलाकार आहोत. अशा वेळी आपलं दैवत, आपले राजे, त्यांची भूमिका करणे आणि त्यांना समजून घेण्याची क्षमता मुळात आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसात नाही. पण दिग्पाल दादांची एक अतिशय सुंदर प्रस्तुत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या बालपणापासून तर अगदी महाराजांचं बलिदान होईस्तोवर हा जो काही छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण जीवन प्रवास आहे, त्या प्रवासातला त्या जीवनातल्या प्रत्येक महत्त्वाच्या घडामोडी किंवा घटना या सगळ्या गोष्टींवर आम्ही सातत्याने बसून चर्चा करायचो. आणि त्या त्यावेळी महाराजांची मानसिकता काय असेल, त्यावेळी भोवताली होणाऱ्या गोष्टी किंवा छत्रपती शिवाजी महाराज आभाळा एवढं कर्तृत्व असणारे पिता ते गेले त्यावेळी त्यांची मनस्थिती कशी असेल, अचानक स्वराज्याची पडलेली जबाबदारी आणि स्वराज्याची जबाबदारी घेतल्यानंतर लगेचच राबवलेली ही मोहीम, ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही सातत्याने एवढा एवढा अभ्यास केला, एवढी चर्चा केली की कुठेतरी शूटिंग चालू होण्याच्या आधीच आम्ही तो क्षण जगलोय असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळे शूटिंग करताना एक कलाकार म्हणून मला त्याची खूप मदत झाली.
जय शिवराय सगळ्यांना.
जय शिवराय.
16 फेब्रुवारीला शिवरायांचा छावा हा आमचा चित्रपट महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षागृहांमध्ये, त्याचबरोबर देशभरात आणि एकूण 12 देशांमध्ये प्रसारित होतो आहे. तुमच्या जवळच्या सर्व मित्रमंडळींसह, नातेवाईकांसह, आप्तेष्टांसह छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम सांगणारा शिवरायांचा छावा हा चित्रपट बघायला तुमच्या जवळच्या प्रेक्षागृहाला नक्की भेट द्या. धन्यवाद. जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय. शिवरायांचा छावा हा आपला म्हणजेच अर्थात छत्रपती संभाजी महाराजांचा हा सिनेमा, त्यांचा हा इतिहास आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आज त्यांचे अनेक पराक्रम असतील किंवा त्यांचे अनेक अनेक गुण असतील, हे आपण इतिहासातून वाचले असतील किंवा ते शिकलेही असतील, पण आता पहिल्यांदा एवढा भव्य दिव्य सिनेमा आम्ही चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. तर त्याचा अनुभव घ्यायला विसरू नका. आपला सहपरिवार, मित्रांसोबत आणि नातेवाईकांसोबत जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा नक्की बघा. जय शिवराय.